नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत आमच्या गावाकडच्या पद्धतीचं खारं वांगं. तर त्यासाठी आपण ही पाच वांगी घेतलेली आहेत. ती आपण छान अशी चिरून वगैरे घेणार आहोत. चिरताना आपण बघून चार फोडी करणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये आतमध्ये काही किडा वगैरे असला तर तेही आपल्याला कळेल. तर अशा पद्धतीने आपण वांगे चिरून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून सालं काढून घेतलेली आहेत, हिरव्या मिरच्या, लसूण, खूप सारी अशी कोथिंबीर. तर आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिरची आपण मिरची वाटून घेणार आहोत. ही मिरची आपल्याला एकदम जाड, बारीकही नाही वाटायची, जास्त जाडही नाही. मिक्सर बंद चालू करून आपण ही मिरची वाटून घेणार आहोत. आमच्याकडे अशा पद्धतीचं वांगं खूप आवडीने खाल्लं जातं. अशा पद्धतीने वांग्याला वांग्याची चव देखील अशी भन्नाट अशी लागते. त्यात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही मिरची वाटून घ्यायची आहे. अगदी जाडही नाही, अगदी बारीकही नाही. तर आपण आता मिरची सगळी काढून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद, धना पावडर, चवीनुसार मीठ घालून सर्व जिन्नस एकत्र करून घेणार आहोत. तर हा मसाला आपण वांग्यामध्ये व्यवस्थित बनवून घेणार आहोत. तर बघू शकता आपण अशा पद्धतीने सर्व मसाला याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. तर आता आपण हे वांगं कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. अगदी एक शिट्टीमध्येच वांगं शिजले जाते, झटपट तयार होते. अगदी आता त्याच्यामध्ये तेल टाकून कढीपत्त्याची पानं, जिरं, थोडीशी हळद, त्यापर्यंत मसाला भरून घेतलेली सर्व वांगे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. वांगे असे छान असे आपण परतवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडेसे पाणी घालून राहिलेला मसाला वरतून घालून घेणार आहोत. व त्याला साखर लावून आपण याची आपण एक शिटी काढून घेणार आहोत. त्यात आपण हे वांगे तुम्हाला मी शिजवून झाल्यावर दाखवते की कसे झाले. तुमच्याकडे वांग्याची भाजी कशा पद्धतीने केली जाते हे देखील मला कमेंट करून सांगा. माझी वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर त्याची आपण एक शिटी काढून घेतलेली आहे. तर थंड झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते की वांगं कसं तयार झालेलं आहे ते.
खाली येऊन त्या बाजावर मारून दे, त्यांचे आमचे कपडे काढले त्याच्यावर. हा, ऊन पडायला लागलंय.
तर आता कुकर थंड झाल्यानंतर आपण खाण्यासाठी हे वांगे घेऊ शकतो. तर हे भाकरीसोबत, चपातीसोबत अगदी छान आणि चविष्ट असे लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही वांगे तयार केल्यानंतर सर्वजण आवडीने खातील याची खात्री. तर तुम्ही वाफ पूर्णपणे गेलेले आहे. किती छान आणि सुरेख असे आपले वांगे तयार झालेले आहे. तर तुम्ही देखील असे नक्कीच तयार करून बघा, कसे झाले मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.